मालवणमध्ये उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हा पुतळा उभारणीसाठी बांधकाम सल्लागार म्हणून काम केलेल्या कोल्हापुरातील डॉक्टर चेतन पाटील यांच्या विरोधात मालवण पोलिसात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर चेतन पाटील यांचा शोध सुरू होता. गुरुवारी रात्री Kolhapur पोलिसांनी चेतन पाटीलला अटक करून सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
मालवणजवळील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा 8 महिन्यातच कोसळला आणि संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. राज्यातील विरोधी पक्षांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. दरम्यान पुतळा बनवणाऱ्या जयदीप आपटेसह स्ट्रक्चरल कन्सल्टंट डॉक्टर चेतन पाटील यांच्या विरोधात गुन्हा नोंद झालाय. चेतन पाटील Kolhapur चे रहिवासी असून गेल्या 2 दिवसांपासून त्यांचा मोबाईल स्विच ऑफ होता. दरम्यान मालवण पोलीस आणि Kolhapur पोलिसांनी चेतन पाटीलचा शोध सुरू केला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री 12:30 वाजता चेतन पाटीलला Kolhapur आतील एका उपनगरातून ताब्यात घेतलं. पुतळा बनवण्याशी आपला कसलाही संबंध नाही, केवळ चबुतरा बांधण्याचं डिझाईन दिलं होतं, असं चेतन पाटील यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे Kolhapur पोलिसांनी चेतन पाटीलला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात दिलंय.